वा.
हा.
चाललाय खरं, नीट वाचून करून नीट नीटकं करा.
होय होय.
नाही कमी शिकलेला आहे तुम्ही.
ए हा मला येऊ दिला का?
नाही,
येड्यावर कसा करतोय एकटा कसा पळतोय?
कमी शिकलंय काय शिकलं मी, मला वाचायला येतेच की शेवटी.
पिशव्या घेऊन आलाच भाऊ तिकडून. काय पिशव्यात असं आहे ते कागद कशाची परपटीची कुणांटा इतकी रोज पिशवी घेऊनच माग माणसाच्या इथं.
मला घेऊन सर म्हणले येड्यावर करू नको.
ते पैसे दे काय तर
आता कशाच पैसे लागा
करायचं आहे आता नाव मग मोकळा आहे का?
करायचं की मग.
पण मग हे हेल्मेट मध्ये कसं तुला ओढलं का सगळं?
अहो ठेवलं होतं तिथं कोपऱ्यात, आता त्याला काय ठेवायला?
काय अगं किती ते काढलं नाही कोणा हे पैसे दे की असं थोडंफार तर दे की पैसे.
तुम्ही घेतलंच नाही हेल्मेट तर.
तुझ्या विश्वास कसा ठेवू मी?
बरं 10,000 तर पाठवतो मग आता.
येस पाठव.
टप्प्या टप्प्याने देतो, टप्प्या टप्प्याने तुझं देतो म्हणल्यास देतो की.
अरे काय टप्प्या टप्प्यानं योगेश दादा ही बरं आहे का सांग हो की? तू तू इकडे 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 जरा इकडे
अर्थात या गरीब आहे या देतो की पैसे टप्प्या टप्प्यानं.
लगा गरीब लगा मला तो गरीब केलंय लगा.
कर्जात घातला आम्हाला आणि ही गरीब झाले ती.
तुझं पैसे देतो की 40,000 नाही देतो, 10-10 हजार देतो की टप्प करतो. आधी नाव तर ओढून घेऊ गेले देतो की.
बघ शर्ट शर्ट सगळं हिरे इकली ती 40,000 माझी विशेष पण घेतली त्यांना 80,000 शर्ट इकले 40,000.
घराचं कर्ज आम्ही फिरतोय,
हा बघ आता माझी परिस्थिती नाजूक झाली. सगळे घरातला खर्च, ज्वारी बाजरी सगळं खर्च, दवाखाना हे सगळं दवाखान्यात माझं
काय सांगतोय लगा ज्वारी
मग आम्ही काय उपाशी बसतोय काय?
पैसे गेलं. त्याला 10,000 रुपये देतो म्हणतोय आता फक्त 10,000 रुपये.
जरा तर लगा जाण ठेव.
अरे 10,000 देतो फक्त 10,000.
ए
अरे गेलं ती तुझं वैयक्तिक गेलं ना, त्याचं काय? का ती आजारी पड म्हणलेला तुला, का त्यानं आजारी पाडलेलं तुला?
अरे पण आता माझ्याकडे काहीच नाही.
लगा एवढं सगळं करून सुद्धा तुम्हाला लगा की नाही
आजार नाही पडलं पण आता माझ्याकडे पैसा नाही आहे ना. 20,000 रुपये मग आता त्यात 10,000 ह्याला तिथून 10,000 मला खर्च लागते उद्या. अजून म्हशीचा पगार आला नाही अजून.
ह्याच्याकडे बी नाही तर खर्चायला.
देतोय की असं का करतोय एवढ्या करतोय.
लगा नशीब लागतं असलं भाव मिळायला, येडा होऊ नको.
बरं 10,000 मारतो फोनवर.
काय 10,000 मारतोय काय करतोय लगा?
10,000 मारतो, नाव नाव लगा तू अजून 10,000 मारतो, पुन्हा अजून 10,000 देतो, असं टप्प टप्प करतो. येड्यावर करू नको. तुला मारतो म्हणजे मारतो.
नाही लगा हे तुझं काय बरोबर नाही
मी काय तसं फसवणार माणूस नाही.
लगा. एवढं सगळं करून सुद्धा तू आमच्यावर आहे वय करतोय, आम्हाला टार्गेट करतोय का रे? लोकांचा वीर आम्ही शिव्या सराप देताय लगा.
हो 10,000 पाठवलं बघ, स्क्रीनशॉट काढून घे, नाही तर पुन्हा म्हणशील अजून आलं नाही. हो काय बघ रे योगेश, हो घे 10,000 बरोबर पाठवले. हो घे 10,000 पाठवले बरोबर.
सगळ्यांना बघू द्या, ह्यात टाका, मीच दिसते ह्यात.
नाही पुन्हा म्हणशील अजून नाही पाठवलं, फसवलं. हो काय 10 पोचलं, आता राहिलं 30.
बरं ते 10 30 द्यायचं माझी मला.
हा 30 राहिले आता तिथं पुन्हा.
आता फक्त हे नाव नुसतं अपडेट करायचं.
पैसे पाठवल्याशिवाय नाही ते हे करायचं कमी नाही.
ए आता ही सोच नाही का, 10 तर पाठवली ना आम्ही आता देतो की टप्प्या टप्प्याने, जरा समजून घे जाऊ.
तेवढ्यात होत नाही ना सगळं फार.
माझ्या बी काय अडचणी येते.
आमच्याकडे पैसे नको तो घालायला, कर्ज आम्ही फेडतोय घराचं.
बुलेटचं तेलाच पैसे नाही मध्ये यायचो सांगतोय.
हा.
बुलेटचं तेलाला पैसे टाकाय नाही मध्ये.
टाकतो 100 रुपये यार का लय.
100रात जाते बरं गाडी.
मग किती जाते?
आवरेज याला 30 आहे आवरेज फक्त.
बरं, 200 टाकतो.
पळू नका, चावल.
गेला काय योगेश?
गेलं, मामा हाक मारायला ते वैरणी आले.
मोठी गाडी हातात जाऊ कसं करू का?
नका, राहू द्या, उंदरण फिंदरण त्याचा रचका टाकलाय पिंडीचा आणि ह्याचा.
तुला का तिथे काळ म्हणलेला किती दिवस झाला त्याचा पसारा पाडलाय जनावराचा पेटी झाली ह्याचा.
ए पूजे.
काय पूजे पूजे करतोय का?
पूजे, अहो मध्ये सगळं पेंडीचे सामान, ती बाकीची कागद बिगद सगळी जे टाक.
खेळ लावलाय लागा नुसता आमचा तो.
आम्ही सांगून येतो.
गाडीला काय इकडे उन्हात आया.
ए पूजे, सगळं सामान नेतो ते मधलं.
जनावर बांधा ह्यांना शेड पेंट ठेवायला आपट शेड.
कुठं लावाय गाडी सांग.
त्याला गाडी लावायची.
सायकली पेट्रोल तसं चुली मानल्या तसं स्प्लेंडर लावली तसं आडवी तिडवी.
आतली वाघर मोकळी जाय की ठेवा म्हणा आत नेऊन.
मी गाडी कुठे लावायची?
आतल्या वाघरात ठेवा, तुम्हाला काय ठेवायचंय ते.
बरं, संध्याकाळी येऊ, संध्याकाळी बघतो.
ते आतल्या वाघरात नेऊन ठेवा काय ठेवायचंय ते. इथं मोकळं राहू द्या गाड्या लावाय शेड.
पार लगा येड्यागत करायचं लागा. जरा सुद्धा मग थोडं ही नाही लागा. एवढं सहकार्य करून तुम्ही काय करताय र? तुम्हाला लगा एखादा खबीस भेटायला पाहिजे होता, मग कळालं असतं काय आहे काय नाही.
जाताय पण बघा करा सगळं नीटनीटकं.
सगळ्याच करतोय, जमिनीतले बी करतो, नाव कमी करतोय आणि घरातले बी करतोय आता.
घराचं नाव आहे बाबा.
घरातलं काय नाही आम्ही करून देत हा.
ए, एकाच वेळेची दोन पक्ष होते तर
नाही नाही नाही,
नाही नाही नाही, जमिनीचं करा, गाडी नाव करून द्या आणि
त्यातले डबल खर्च होतो, डबल.
पुन्हा करू, पुन्हा येतो माझ्यासाठी.
मग घर बघा.
अरे रान वाढताना
हा.
ए डबल होती, मी येतो पुन्हा माझ्या पदर येतो.
हा.
कसं तो ती संसार आईच नाव होते, आपलं नाव म्हणून आईच नाव राहणार पण डबल कुठं नाही,
नाही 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 नाही, घरात पुन्हा बघायचं, घरात पुन्हा
ना उद्या
डबल नको,
बघायचं,
डबल झाला तर
दोन्ही एकाच करू नको.
घराचं पुन्हा बघायचं.
नाही, डबल उद्या झाला तर पण नाही, आता नाही करायचं.
नको नको.
मी येतच नाही,
अरे एक, अरे
राहू दे रे, कॅन्सल. तुझा असलं घोळ असलं आता सांग मला.
तसं म्हणत नाही, ह्याचा बी ती दोन्ही संख्या म्हणजे सगळं ओके झालं.
नाही नाही, नुसत्या घरात करायचं, नुसत्या घरात करायचं. तुझा हाय का सांग?
ते जमिनीचं घराचं म्हणा तुम्ही बी.
ही ही जमिनी नुसत्या.
अरे मग जमिनीत ही घरं येतेच की, मग त्याचं नाव फक्त नाव तू.
नाही नाही, तुझा विश्वासच नाही मला.
आधी जमीन आहे, पुन्हा गाडी आणि पुन्हा घर झालंय.
10,000 रुपये वाढतो आम्ही, मग राहू दे.
10,000 पाठवून घेता, राहिले पैसे पाठवून.
10,000 वाढतो आम्ही.
अरे चल येडे करू नको.
नाही मी येत ना. नुसत्या ह्याचं जमिनीच करा असलं तर तू आपली ही घराला गोष्ट काढायची नाही मला.
अर्थात या
गाडी ती पुन्हा गाडीचं बिडीचं सगळं नाव करून दिल्यानंतर पुन्हा का घरात बघायचं. मला याला समजतो का तू?
माझा आहे तुला गाडी बी नाव करतो, चल.
हा
आणि ती घरी करू
नाही, तू देत नाही, तुझ्या विश्वास नाही. चल म्हणून काय करायचं आहे?
नाव लावून टाकू, ओके झालं.
नाही, नुसतं नुसतं ह्याचं करा जमिनीचं.
तर चल अरे घरात मागं ठेवून नका, 10,000 रुपये आले म्हणून काय लागला.
नाटकं पण तुम्ही घराचं कशाला कुष्ठा घालताय?
पाठवू का तुला? पाठवू का
बरं राहू चल चल चल.
पाठवा त्यांचं त्यांचं माघारी.
तुला पैसे पाठवू का?
ए बरं राहू चल, बरं घरात करून टाकू चल. राहू दे.
हा असं म्हण काय तर.
घराचं नाही रानाचं.
हा घरात करू.
हा
अरे रानात काय राहू दे, घरात करू चल.
घराचं करू घराचं करू कर नका. घराचं नाही करायचं.
दोन्हीपैकी एक करू कुठलं चल.
हा हा नाही नाही घराचं करायचं नाही, रानाचं करा करायचं असलं तर.
बरं चल. या बायकोचं तू काय ऐकू नको.
काय ऐकू नको म्हणजे तुम्ही ऐकता का बायकोचं?
रानाचं करायचं,
आ बायको घरात घालून शिकवते, मी समजे चार चौघात बोलत असती.
मी ऐकत नाही. ए तू तर नवऱ्याला फसवते.
घरात घालून तसलं शिकवायचं आम्हाला येत नाही.
रानाचं करायचं असलं तर सांग.
हा तू त्याला फुलवती, बायकोला फुलवून बाहेर काढलं तुम्हाला यायचं असलं समजा करून या म्हणून.
चल घरात करून राहू दे, रानाचं घरात करून टाकू. चल रे घरात चल टाकू.
घराचं करायचं नाही.
रानाचं नुसतं होत असलं तर मी तुला तर मी येत नाही, विषय इथं सोडून टाकतो. तुला आता सांगतोय मी, तुला परवडलं तर होय म्हणणार तर राहू दे.
काय तर उगं नाही ती जायचं जायचं म्हणायचं, पुण्याच्याला म्हणायचं ही गारण ती कर कुसपाट घालते ती.
अरे तू एका जागेत केलं
नाही
अरे आपलं पैसे वाचते.
नाही तसं नाही.
मग काय आता या रानातच घर आहे, घर
तुला
पुन्हा 2 महिन्यानं 4 महिन्यानं बघू घराचं, आमच्याकडे पैसे येतील तेव्हा.
घरात राहू दे.
हा घरात राहू दे.
आमच्याकडे आता पैसे नाहीत.
तर आम्हाला पैसे घरात दिले नाही तर गाडीचं पैसे नाही तर मग तुला कुठल्या भरोशावर आम्ही करू? तुझ्यावर कसा विश्वास ठेवू आम्ही?
अर्धी ते विश्वास नाही का? आता 10,000 मारले जाता, अजून 10 पाठतो.
अरे तुझं 10 पाठवू का?
टप्प्याटप्प्याने देतो, टप्प्याटप्प्याने देतो की आता.
तुझं पाठवू का 10?
माझा आहे टप्प्याटप्प्याने देतो की.
नाही टप्प्यात मग देशील की तू एवढी मोठी रक्कम टप्प्या टप्प्यात म्हणू का मी?
हा सगळं देतो जा माझं काळजी करू.
नाही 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 तसं नाही.
एक जा माझ्या विश्वास ठेव, विश्वास ठेव.
नाही
विश्वास तुमच्या दया ठेवला भाऊजी, तुमच्या विश्वास लय ठेवला आम्ही.
बाबा तसं नाही. विश्वास
तो बायकोचं काय सोडू.
कोणी सुद्धा तुमच्या विश्वास ठेवला एवढा विश्वास आम्ही ठेवला.
तुझ्यावर लय विश्वास ठेवला होता, पण तो
तुमच्या बायकोनं तुमच्या विश्वास ठेवला नाही, बरं आम्ही ठेवला तुमच्या विश्वास.
धोका दिला एवढा लक्षात
बरं सर रानात राहू दे, घरात करून टाकू.
नाही. गरज नाही, रानाचं करायचं, रानाचं करायचं नाही
नको नको रानात करायचं नाही, घरात दोन्ही पण करू सर.
नाही.
पाठवा त्यांचं 10,000 माघारी पाठवा त्यांना. फिंद्या मी म्हणलं होतं का तुम्हाला, ही अशी ऐकत नसते ती सारा संगच म्हणणार. हा म्हणलं गेलं घरात का. पाठवा त्यांचं त्यांचं माघारी.
मग करतोय ना दोन्ही संकट.
दोन्ही सांगत नाही.
नाही नाही
दोन्ही संकट करायचं असला तर आपण पाणी पिऊन आलो.
पाठवा 10,000. ती असाच खेळ करणार, असा येळ घालवणार आहे तर जावा ते मसाला बिसाला घेऊन या, करू दे मला मसाला.
10 पत्र पाठवले हो,
पाठवा त्यांचं त्यांचं माघारी.
10 पाठवले.
दास त्यांनी पाठवलं होतं.
तेच तेच मी रिटर्न करणार आहे सगळं. काय करायचं
बरं राहू दे, रानात करू सर.
आ?
बरं रानाचं करू सर पहिला सर. राहू दे घरात
मग असं सरळ बोलायचं तुझं.
घरात मला वाटतं करंट घेऊन येतं का कोणा जाऊन सारखं 17 वेळा घरात जाते ते.
राहू दे, रानाचं करू पहिल्यांदा. घरात राहू दे. वरचं घर पुन्हा माझ्या नाव करतो काय
वरचं घे तुला
गावातलं बी मला
गावातलं पण घर तुलाच देतो.
चला.